नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण iyatta Teesri parisar अभ्यास प्रकरण 14वे स्वयंपाक घरात जाऊया swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. अ. काय करावे बरे? स्वयंपाकघरात कोळशाची शेगडी वापरल्याने भिंती काळ्या पडलेल्या आहेत, तर तुम्ही काय कराल? उत्तर पाहूया. तर स्वयंपाकासाठी कोळशाची शेगडी वापरण्याऐवजी गॅस मिळण्याचा प्रयत्न करायला मोठ्यांना सांगू. सौरचूल किंवा बायोगॅसची माहिती मिळवून ते आमच्या घरी बसवण्यास घरातल्या मोठ्यांना सांगू. निर्धूर चूल देखील विकत मिळते, ती घेऊन घराच्या काळ्या पडलेल्या भिंतींना रंग लावू. हा जरा डोके चालवा. 1. पुढील अन्नपदार्थ तयार करताना शिजवण्याचा कोणता प्रकार वापरतात? ढोकळा वाफवणे, आमटी उकळवणे, करंजी तळणे, थालपीठ भाजणे, बासुंदी दूध उकळवणे व नंतर आटवणे. 2. दुधापासून तयार होणाऱ्या खाद्यपदार्थांची यादी तयार करा. उत्तर: ताक, दही, तूप, लोणी, पेढे, बर्फी, खवा, श्रीखंड, बासुंदी, खीर, दूध पाक, आईस्क्रीम, कुल्फी, रबडी, पनीर, खरवस इत्यादी हे दुधापासून तयार होणारे पदार्थ आहेत. प्रश्न क्रमांक 3. हरभरा वापरून कोणकोणते अन्नपदार्थ बनवतात? उत्तर: हरभऱ्याची उसळ आणि आमटी करता येते, तर हरभऱ्याची डाळ म्हणजेच चणा डाळीपासून आपल्याला पुरणपोळ्या करता येतात. तसेच आंबेडाळ करतात आणि भाजीत देखील ही डाळ घालतात. हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाला बेसन म्हणतात. बेसनाचे लाडू, ढोकळा, फरसाण, शेव असे यांसारखे असंख्य पदार्थ तयार होतात. प्रश्न क्रमांक 4. भाजी मंडईतून आणलेल्या काही भाज्या आपण न शिजवता खातो, अशा भाज्यांची यादी करा. उत्तर: टोमॅटो, काकडी, मुळा, गाजर, बीट, कोबी, कांदा, मिरची, मेथीची भाजी, कोथिंबीर यांसारख्या भाज्या आपण कच्च्याही खातो. थोडक्यात उत्तरे द्या. अन्नपदार्थ बनवताना उष्णता दिल्याने कोणते फायदे होतात? उत्तर: अन्नपदार्थाला उष्णता दिल्याने ते शिजतात. शिजल्यामुळे ते पचायला हलके होतात. उष्णता देऊन तळलेले, भाजलेले, वाफवलेले किंवा उकळलेले पदार्थ खमंग आणि रुचकर लागतात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. 2. सरपण वापरल्याने परिसराची काय हानी होते? सरपण पेटवणे अवघड असते, त्यामुळे धूरही होतो. आरोग्यावर धुराचा परिणाम होतो. सरपण मिळवण्यासाठी झाडे तोडावी लागतात. या सर्व कारणांनी परिसराची हानी होते. प्रश्न क्रमांक 3. स्वयंपाकासाठी गॅस वापरण्याचे फायदे कोणते? उत्तर: गॅस सहज व पटकन पेटवता येतो, त्याचा धूर होत नाही. स्वयंपाक पटकन होत असल्याने वेळ वाचतो. असे गॅस वापराचे काही फायदे आहेत. ई. माहिती मिळवा. दुधापासून खवा कसा तयार करतात याची माहिती घ्या, ती लिहून काढा आणि वर्गातील इतरांना सांगा.
तुम्ही येथे तुमच्या निरीक्षणावरून माहिती लिहू शकता. मी येथे तुम्हाला उत्तर दिलेले आहे. दुधापासून खवा बनवण्यासाठी दूध आटवावे लागते. मोठ्या पसरट भांड्यावर किंवा कढईत मंद आचेवर दूध तापत ठेवावे. ते करपू नये किंवा तळाला लागू नये म्हणून हलके हलके ढवळावे. दुधातले सर्व पाणी निघून गेल्यावरती कढईत खवा राहतो. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.